मित्रमैत्रिणींनो नमस्कार. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर टेन्शनचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये भारतीय सेना आपल्याला जे काही करता येईल ते सगळं करत आहे. पाकिस्तानचे तिकडून येणारे ड्रोन्स अडवण्याचं काम आपली सेना करते आहे. हे सगळं युद्ध पातळीवर सुरू असताना सरकारी पातळीवर देशाचे पंतप्रधान काय करत आहेत, तर पंतप्रधानसुद्धा त्यांनीसुद्धा सुरुवातीपासून बैठका घेतल्या. एका बैठकीचा त्यांचा व्हिडिओ हा खूप जास्त व्हायरल होतोय. हा तो व्हिडिओ आहे, तुम्हाला दिसत असेल. हां, तर हा तो व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपले प्रधानमंत्री आहेत, रक्षामंत्री राजनाथ सिंग आहेत, त्यानंतर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स चे चीफ तिथे बसलेले दिसत आहेत, इंटेलिजन्सचे अजित डोवाल तिथे बसलेले दिसत आहे. हा एक व्हिडिओ आहे. तसं बघतो म्हटलं तर खूपच नॉर्मल वाटू शकतं ह्या व्हिडिओकडे पाहून, पण इतकी सिक्रेट मीटिंग, इतकी हाय लेवलची मीटिंग चाललेली आहे की या मीटिंगमध्ये निश्चितच अशा गोष्टी चर्चेला गेल्या असणार आहे की नेमकं आता आपण काय करणार आहोत, नेमकं आपलं आता पाऊल काय असणार आहे, काय करता येईल, इंटेलिजन्सचा डेटा काय आहे, अशा सगळ्या गोष्टी चर्चा होत आहेत की नाही. अशा चर्चा होत असताना लोक प्रश्न विचारायला लागलेले आहेत की आतमध्ये कॅमेरा कसा काय गेला. बरं, आतमध्ये बैठक झाली म्हणून बैठक झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी एखाद्या कॅमेरामॅनला बोलवून तुम्ही फोटो काढू शकता की हां, अशी अशी आमची बैठक झाली, की हे जगाला माहीत व्हावं आणि बातमी व्हावी की येस, काहीतरी एक बैठक झाली. पण या बैठकीचे व्हिडिओ आलेले आहेत आणि हे व्हिडिओ असे आहेत की इथे दिसतंय, अर्थात त्यांनी आवाज दिलेला नाही आहे, पण इथे हे बघ, प्रधानमंत्री काहीतरी बोलत आहे, काहीतरी सल्ले देत आहेत, राजनाथ सिंग बघा कशी मुंडी हलवत आहे. तुम्ही एकदम जवळून बघा, तुमच्या लक्षात येईल की हे असं वाटत आहे की हे काय म्हणजे प्रकार चाललेला आहे. तुम्ही ह्याच्यासाठी ही मीटिंग घेता का? हे बघा, प्रत्येकजण स्व ऐकत आहे असं दाखवत आहे. असं वाटतंय की हे रील बनवण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी त्यांनी अशी मुंडी हलवलेली आहे का? खास करून जे लोक रील बनवतात, व्हिडिओ बनवतात, त्यांना माहिती आहे की एखादा शॉट घ्यायचा असला की तुम्ही असं असं करता. पण मला असं नाही वाटत की एवढ्या हाय लेवल मीटिंगला असं प्रत्येकाला सवय असते मुंडी हलवायची. तिथे काही लोक लिहून घेतात, अजित डोवाल पण मुंडी हलवत आहे आणि फक्त एकच जण प्रधानमंत्री आपले बोलत आहेत हात हलवून. ही हे हा व्हिडिओ बाहेर आला आहे म्हणजे कॅमेरा घेणाऱ्या माणसांनी किती अँगलनी व्हिडिओ घेतला हे बघा. हा एक अँगल आहे, दुसरा अँगल आहे आणि यांच्या चर्चा सुरू आहे, तर तिसरा अँगल आहे, चौथा अँगल आहे, पाचवा अँगल आहे, सगळ्या अँगलनी, सहावा अँगल आहे, कुठल्या कुठल्या अँगलनी कॅमेरामॅननी इथे रेकॉर्डिंग केलेलं आहे. अर्थात याचा ऑडिओ जरी त्यांनी दिलेला नसला तरी ते कॅमेऱ्यामध्ये तर रेकॉर्ड झालेलं असणार आहे. कॅमेरामनच्या कॅमेरामनला तर माहीत झालं असणार आहे की नेमकं काय हे बोललेले आहेत. बऱ्याच गोष्टी अशा अशा असतात ना सरकारी पातळीवरच्या की ज्या बाहेर माहीत नाही झाल्या पाहिजे. फक्त मीटिंग झाली इतकंच, पण नेमकं काय करणार आहे. जसं की भारताने रात्रीचे दीड वाजता हल्ला केला, हे कुणालाच माहीत नव्हतं जगाला की कधी काय करणार आहे. ते मीटिंगमध्ये ठरलं असणार आहे त्या दिवशी रात्री झालेल्या मीटिंगमध्ये.
आता ह्या कॅमेरामॅननी सगळं ऐकलं असणार आहे. काय गॅरंटी कॅमेरामन म्हणजे कॅमेरामन ही काय पद, हे काय पद आहे या व्यक्तीची, या व्यक्तीने तिथे येणं अलाउड असतं का? काय एक आहे की नाही, काही शिस्त आहे की नाही? आणि सरकारी पातळीवर सरकारने अशा प्रकारचा व्हिडिओ जारी करणं की ज्याच्यामध्ये तुम्ही सांगत आहात की आम्ही अशी अशी मीटिंग घेतली आणि त्याच्या खालचे तुम्ही कमेंट्स बघा, लोकांनी खूप झापले. खरं म्हणजे हे बघा, आता सध्या युद्धाचा काळ सुरू आहे आणि ह्या काळामध्ये आपण सगळ्यांनी एक असणं, सगळ्यांनी एकमेकांच्या सोबत असणं, सगळ्यांनी एकमेकांना धीर देणं हे खूप गरजेचं आहे. आपण सरकारच्याही सोबत असणं आणि आपल्या लष्करासोबत असणं हेही गरजेचं आहे. पण हे सगळं जरी असलं तरी जर का सरकारी पातळीवर प्रधानमंत्री पदावरची व्यक्ती ही अशा प्रकारे काहीतरी ज्याला आपण म्हणूया की चीप गोष्ट आहे ही, नाही का, असं कुठं होतंय का? लोकांनी ना सगळे आधीचे उदाहरणं दिलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये एकाने सांगितलं, एका व्यक्तीची कमेंट आहे, वसंतदादा पाटील केव्हाही मीटिंग बोलवायचे तेव्हा मीटिंगमधील झाडून सगळेजण बोलायचे. उमेश जोशी म्हणून युजर आहे, ते असं म्हणतात की वसंतदादा पाटीलची मीटिंग जेव्हा असायची तेव्हा सगळेजण बोलायचे, म्हणजे सगळ्यांचं ते ऐकून घ्यायचे आणि शेवटी स्वतःचा निर्णय सांगायचे. पण तिथे असं बिलकुल नव्हतं की फक्त माझंच तुम्ही ऐका, तुमचं पण ऐकून घ्यायचं आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं सगळे मुंडी हलवत आहे, कोणालाही से नाही आहे, even intelligence, even army, navy ह्यांना काहीच से नाही आहे का? नेमकं तिथे सेनेवर काय चाललेलं आहे, बॉर्डरवर काय चाललेलं आहे हे त्यांना माहिती आहे की कसं? म्हणजे उलटं ह्या हे चित्र जर असं दिसलं असतं की सगळे लोक सांगत आहेत त्यांना, तर ते थोडं आश्वासक असतं की ओके, हे वेगवेगळे तज्ज्ञ लोक ह्याच्यासाठी बोलवले की त्यांचं काय म्हणणं आहे हे प्रधानमंत्र्यांना ऐकून घ्यायचं आहे. पण इथे तसं दिसत नाही. मग करायचे तर तुम्ही बॅलन्स्ड व्हिडिओ बनवा की जेणेकरून जनतेला एक वेगळा काहीतरी संदेश जाईल. इथे फक्त मुंडी हलवत आहे आणि लोक म्हणतायत मुंडी हलवतानाचे सगळे क्षण कॅप्चर झालेले आहे. काही लोक म्हणतात की कोणी लेगिन घातली, कोणी काय घातलं. आता मग लोक बोलतात, हे असं बोलतात. प्रधानमंत्री लेवलच्या व्यक्तीला असं बोलू नये. प्रधानमंत्री हा देशाचा असतो आणि म्हणजे प्रधानमंत्र्याचा त्या पदाचा अपमान नाही होऊ शकत. हा व्यक्ती म्हणून त्यांचे काय गुणदोष आहेत, राजकारणी म्हणून किंवा पर प्रधानमंत्री म्हणून त्यांनी काय पॉलिसीज राबवल्या, त्याच्यामध्ये काय चुकी आहे हे आपण सांगू शकतो, जे की मी नेहमी सांगते. पण ते पद एक महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्याचं जे आहे ते एक असलं पाहिजे, सँक्टिटी असली, त्याचं एक पावित्र्य आहे, त्याचं काहीतरी एक व्हॅल्यू आहे. आणि हे तसं काहीही चाललेलं नाही आहे. लोकं म्हणतात विद्वत्तेची फेक माग. एकाने म्हटलं मैंने <laughs> ए आता ते त्यांना म्हणत असतील का की मैंने खुद एक लढाई जीती है, बहुत पुराना रिश्ता है मेरा सेना से. काही लोक म्हणतात की हे सेनेचे अधिकारी मे बी खाऊ की गुळू असं बोलत आहेत, कारण बघत आहेत की कारण की त्यांना असं वाटत असेल की आम्ही पण बोलतोय असं दाखवा ना, मग रील बनवायचं आहे तर फक्त प्रधानमंत्री काय बोलवत आहे बोलत आहेत, आम्ही पण बोलत आहे हे पण दिसलं पाहिजे.
आणि किंवा काही लोक असं म्हणतात की ते त्यांचा जुना डायलॉग होता ना की म्हणे ते जेव्हा युद्ध करायचं होतं, पाकिस्तानवर अटॅक करायचा होता, त्यावेळेला मी आपल्या एअरफोर्सला असं सांगितलेलं होतं की तुम्ही रडारचा वापर करा किंवा ढग आल्याच्या नंतर जेव्हा आभाळ आलेलं असतं ना तेव्हा तुम्ही मारा करा, म्हणजे त्यांना कळणार नाही, त्यांच्या रडारला कळणारच नाही की इकडून काहीतरी येत आहे. पण त्याच्यात बेसिक असं आहे की रडारला ढग असो किंवा अजून काही अडथळा असो, रडारला इतकं सेन्सिंग त्याचं जबरदस्त असतं की कुठून काही मिसाईल येत असेल, ड्रोन येत असेल तर ते कळतं. आणि हे यांनी जे आहे ते लोक असं म्हणलं की मे बी आता परत हे सांगायला लागलेत की आता पावसाचा माहोल तसं झालेलंच आहे आणि ढगाच्या तिथून ढग आल्याच्या नंतर किंवा पाऊस आल्याच्या नंतर मारा करा असं काही सांगत आहेत का, असं ते म्हणतात. एक व्यक्ती आहे अमोल डी म्हणून युजर आहे, ते म्हणतात I feel ashamed, मला फार वाईट वाटतं, मला फार लाज वाटते या गोष्टीची. Even in this critical situation we see an attempt to protect a clown as a king king. आपल्याला एक क्लाउन म्हणजे एक जोकर आहे ज्याला आपल्याला किंग म्हणून म्हणावं लागतंय किंवा इतक्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपल्याला त्याला राजा म्हणून, राजा म्हणजे सर्वोच्च जे आहे ते आपल्या देशाचे निर्णय घेणारे व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहावं लागतं. ही किती विचित्र सिच्युएशन आपल्यावर आलेली आहे. एक व्यक्ती म्हणते की स्वतःची ब्रँडिंग चाललेली आहे आणि हो झालंय तसंच की इतक्या दिवसापासून जे झालं त्याच्यामध्ये कुठेही काँग्रेसने कधीही टीका केलेली नाही आहे. राहुल गांधी असेल, खरगे असतील, दोन वेळा मिटिंगला प्रधानमंत्री आले नाही, Sarvapakshiy बैठकीला प्रधानमंत्री आले नाही. विरोधी पक्ष म्हणून ते म्हणू शकले असते की प्रधानमंत्री असं कसं नाही आहेत, इतकी महत्त्वाची मीटिंग आहे, विरोधी पक्ष हे महत्त्वाचे नसतात का, असं ते म्हणू शकले असते, पण ते म्हणाले नाही. राहुल गांधी सुद्धा म्हणाले की आता आम्ही काही टीका करू इच्छित नाही, आम्ही सगळेजण सरकारच्या सोबत आहोत आणि सेनेच्या सोबत आहोत. इतकी मॅच्युरिटी हे लोक दाखवत आहेत. दुसरीकडे तो प्रधानमंत्री आपले ते मिटिंगलाच येत नाही आहेत आणि मिटिंगला तर ते येतच नाही आहेत. बरं, हमला झाला तेव्हा त्यांनी गॅरंटी घेतली का, स्वतःवर जबाबदारी घेतली का हमला झाल्याची? बिलकुल घेतली नाही आहे. गोदी मीडियानी बिलकुल हे दाखवलेलं नाही आहे की सुरक्षेमध्ये काय झालं, सुरक्षेमध्ये त्रुटी होती, हे त्यांनी फोकसच ठेवला नाही, जबाबदारी स्वतःवर घेतली नाही. पण आता जेव्हा हल्ले करताय ना तेव्हा सगळी जबाबदारी हे स्वतःवर घेणार. तर लोक हे म्हणायला लागले की मग हे काय आहे, हल्ला झाल्याची जबाबदारी मी घेतली नाही पण भारताकडून झालेल्या कारवाईचं श्रेय मात्र मीच घेणार, असं आपले प्रधानमंत्री म्हणत आहेत. आणि <laughs> लोक हेही म्हणायला लागले की तातडीची आणि अत्यंत गुप्त बैठक आहे ही. ते असं म्हणतात ना गुप्त बैठक झाली, गुप्त बैठक, अरे मग गुप्त बैठक झाली तर त्याचे एवढे शॉट सात आठ अँगलनी शॉट येत आहेत आणि सोपं नसतं.
बिलकुल सोपं नाही आहे की सात आठ अँगलनी जेव्हा शॉट येतात तेव्हा त्या शॉटसाठी खूप मेहनत घेतलेली असते. ती नॉर्मल चर्चा सुरू आहे असं नाही. मे बी त्या शॉटसाठी नंतर कॅमेरामॅनला बोलवलं आणि प्रत्येकाला ती ॲक्टिंग करावी लागली आणि आपले प्रधानमंत्री बोलत आहेत आणि कोणी काहीतरी लिहून घेत आहे, ऐकत आहे, मुंडी प्रत्येकजण मान हलवत आहे आणि ऐकत आहे की ओके हां तुम्ही जे म्हणाल ते आम्हाला कळतं आहे आणि आपण तसंच करूया. सगळेजण सरेंडर करतायत स्वतःला, जसं काही अशा पोझिशनमध्ये इथे दिसतंय. एक भारत ज्याला आपण म्हणूया लोकशाहीची जननी आहे, हे असं पाहणं हे बरोबर नाही आहे. लोकशाही म्हणजे फक्त एकच व्यक्ती बोलणार असं नाही. निदान ठीक आहे बाकीच्यांचं तर तुम्ही ऐकत नाही आहे, पण ज्या पाच लोकांना तुम्ही बोलवलंय तिथे तुम्ही स्वतःचं भाषण द्यायला बोलवलंय की त्यांचं पण ऐकायला बोलवलंय? मीटिंगमध्ये चर्चा होतात, प्रत्येकजण बोलतो, पण हे असं वाटत नाही की ते चर्चा झाली. असं वाटायला लागलं की ह्यांनी भाषण काहीतरी ठोकलं किंवा ह्यांनी काहीतरी कमांड केली आणि ऑर्डर केली, जसं काही हेच आर्मी आणि नेव्हीचे चीफ आहेत. ह्या अशा प्रकारे हा जो व्हिडिओ आहे व्हायरल होतो आहे आणि खरंच हे असं पाहून मलाही बरोबर वाटलं नाही, म्हणून तुमच्यासोबत हे मी शेअर केलं. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि हे युद्ध थांबावं म्हणून आपण प्रत्येकजण बोलत राहूया, व्हिडिओ शेअर करत राहूया. धन्यवाद.